मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत तीरुपती बालाजी येथे सेवेकरता आणि आज जवळपास आमच्यासोबत 400 ग्रुप आलेले आहेत. त्यामुळे आम्हाला लॉकर आहे भेटलेले नाहीत आणि रूम पण भेटलेले नाहीत आणि रात्री 12 वाजले तरी पण आम्हाला लॉकर भेटलेले नाहीत, रूम पण भेटले नाहीत. त्यामुळे त्यांनी त्यांचे जे कर्मचारी आहेत त्या रूममध्ये आम्हाला झोपायला ही जागा आणि फायनली आम्हाला आमचे लॉकर भेटलेले आहेत. आणि पाहू शकता ते अशा प्रकारचे आमची झोपायची सोय आहे. डबल बेड आहे, खाली पण आणि वरी पण. आणि मला वरचंच कॉट भेटलेला आहे. कॉट भेटले पण गडबड अशी झाली की आमच्या 12 जणांच्या ग्रुपचा दोनमध्ये डिवाईड केला, सहा सहा. आणि आज आमचा सेवेचा पहिलाच दिवस आहे आणि सेवेच्या पहिल्याच दिवशी आम्हाला तीरुपती बालाजी मंदिरच्या समोरासमोर टिळा लावण्याच्या सेवा भेटलेली आहे. आणि खूप दिवसापासून असं वाटत होतं की या मंदिरच्या समोरच बसून राहावं. आणि आम्हाला ड्युटी पण दुपारी 1 ते 7 भेटलेली आहे. आणि एकदम सकाळी सकाळी किंवा सायंकाळी मंदिरच्या एकदम समोरासमोर एक एक दीड तास, 2 तास बसून राहिल्यानं खूप मन प्रसन्न होतं. आणि आम्हाला सेवा पण त्याच जागेवर भेटलेली आहे, त्यामुळं ती सेवा आम्ही एकदम उत्साहामध्ये पार पाडित आहोत. मंदिराच्या समोर सेवा येणं म्हणजे ते खूप मोठं भाग्य आणि ते भाग्य आम्हाला इथं आज लाभलेलं आहे. आणि टिळा लावण्याची सेवा मंदिरासमोर करत असताना मला माझा लूक बघून मला हिंदीमध्ये कोणीच बोलणं गेलं. मला डायरेक्ट त्यांचे तमिळ किंवा तेलुगू भाषेमध्ये बोलत होते, कारण माझा लूक तिकडलाच वाटत होता. आणि बाहेर आल्याच्या नंतर कोणी पण रांगेमध्ये जे त्यांचे मोबाईल काउंटरला जमा केलेले होते किंवा जे लगेज जमा केलेलं होतं त्याचा रस्ता विचारत होते किंवा लड्डू कुठं भेटतात हे विचारत होते किंवा एक्झिट पॉईंट कुठं आहे ते विचारत होते. पण आम्ही हिंदीत त्यांना बोला म्हणल्याच्या नंतर त्यांना आश्चर्याचा धक्काच बसत होता की तुम्ही कुठून आलात, तर आम्ही सांगत होतो महाराष्ट्रामधून. आणि आमचा दुसरा जो ग्रुप होता 6 जणांचा, त्यांना दुपारी 4 ते संध्याकाळी 10पर्यंत अन्नप्रसाद म्हणजे जेवायला वाढण्याच्या तिथं सेवा भेटलेली आहे. आणि आम्हाला 1 ते संध्याकाळी 7, तर तेच वाटेत जाता जाता आम्हाला भेटले आणि त्यांना पण टिळा लावला आम्ही. तर मित्रांनो, इथं 5:30 ते जवळपास 6, 6:30 बालाजी मंदिर समोरून पालखी निघते. त्या पालखीच्या समोर दोन हत्ती असतात आणि त्याच्यामागं पारंपरिक वाद्य वाजवणारे असतात आणि पाठीमागं बालाजी मंदिरची पालखी असते. तर त्या पालखीचा तुम्ही घर बसल्या दर्शन घ्या.